पुणे कार अपघातातील आरोपी असलेल्या विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालच्या मुसक्या आता आवळण्यात आलेत. महाबळेश्वरमधील MPG क्लबमधील अग्रवालच्या मालकीचा बार आता सील करण्यात आलाय. तर दुसरीकडे या दोघांनाही 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. नेमकं काय घडलं या केसमध्ये बघूया, त्याबद्दलचा हा specialreport.
अग्रवालच्या मुसक्या आवळल्या. महाबळेश्वरमधील अग्रवालचा बार सील. आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. पुणे कार अपघात प्रकरणात ड्रायव्हर धमकी आणि अपहरण प्रकरणातील आरोपी सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आज कोर्टात नेमकं काय झालं त्यावर एक नजर टाकूया. आरोपींचे मोबाईल आणि गाडी जप्त करण्यात आली आहे. फिर्यादी ड्रायव्हरचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्यात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास करायचा आहे. सीसीटीव्ही फुटेजचा तपास सुरू आहे आणि त्यासाठी आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. तर आरोपींच्या वकिलांनीही तपासासाठी पुरेसा कालावधी देण्यात आलाय. गाडी, मोबाईल आणि सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या ताब्यात आहे, त्यामुळे पोलीस कोठडीची गरज नसल्याचा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केलाय. या युक्तिवादाच्या आधारे आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
ह्या ठिकाणी जो काही अनधिकृतपणे जो बार सुरू होता तो बार आता प्रशासनाने बंद केलेला आहे, त्याला सील केलंय. इवन त्याची परवानगी सुद्धा आहे ती निलंबित करण्यात आलेली आहे.
तर विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांना सातारा जिल्हाधिकाऱ्यांनीही मोठा दणका दिलाय. महाबळेश्वरच्या MPG club मधील बार सील करण्यात आलाय. विशाल अग्रवालच्या साताऱ्यातील बेकायदा हॉटेलबाबत तक्रारी आल्यानंतर हा बार सील करण्यात आलाय.
काल जिल्हा प्रशासनाने बार सील केला, पण आपली मागणी अशी होती की पूर्णपणे हॉटेल सील व्हायला पाहिजे. जे ट्रस्ट पूर्वीचे ट्रस्टचं जे थोडंफार बांधकाम आहे ते ठेवून जे बाकीचं आहे ते डिमॉलिश करायला.
महाबळेश्वरमधील हा MPG club ताब्यात घेतानाही सुरेंद्र अग्रवाल यांनी अनेक काळे कारनामे केल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवलदार यांनी केलाय. 1927 साली ही जागा पारशी जिमखान्याला देण्यात आली होती. 2016 साली पारशी जिमखान्याच्या मूळ ट्रस्टींना बाजूला करून सुरेंद्र अग्रवालच्या पत्नीसह 2 ते 3 जणांना ट्रस्टी बनवण्यात आलं. 2020 साली अग्रवाल आणि गुप्ता कुटुंबियांना ट्रस्टी बनवण्यात आलं. रहिवासी वापराची शासनाची परवानगी असतानाही नियमबाह्य पद्धतीनं व्यावसायिक वापर सुरू आहे. बेकायदेशीर असलेलं संपूर्ण बांधकाम जमीनदोस्त करण्याची मागणी करण्यात येते.
माझी जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांनी हीच मागणी आहे की आजच्या आज तात्काळमध्ये हे हॉटेल सील करून जे जसे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की अग्रवाल असेल नाही तर कोणी असेल बुलडोजर हा फिरवला जाईल, तर ते बुलडोजरची वाट बघतोय मी की तो बुलडोजर कधी येतो आणि कारवाई होते.
दारू पिऊन दोन निष्पापांचा जीव घेणाऱ्या पोराचा गुन्हा लपवायला गेलेल्या बाप आणि आजोबाचे काळे कारनामे आता समोर येत आहेत. पैशाच्या जोरावर सगळं काही मुरवायला शिकलेले अग्रवाल कुटुंबीय आता मात्र चहूबाजूने कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत. तुषार तपासे आणि अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, Zee24Taas.